यामध्ये या ग्रंथातील काही अशा गुप्त गोष्टींचा उलगडा केला आहे, ज्या प्रत्येक साधकाला माहीत असणे आवश्यक आहे. काय तुम्हाला माहिती आहे, श्री गुरुचरित्र हा केवळ वाचण्याचा ग्रंथ नाही, तर तो तुमच्या आयुष्यातील कर्माचं गणित बदलून टाकणारं एक आध्यात्मिक सॉफ्टवेअर आहे. ज्या संकटांनी तुम्हाला आज घेरलं आहे, त्याचं उत्तर 500 वर्षांपूर्वीच या ग्रंथात लिहून ठेवलं. आज आपण जाणून घेणार आहोत श्री गुरुचरित्रातील ते गूढ अध्याय आणि त्यामागचं शास्त्र, जे तुमच्या जीवनात गुरुप्रचितीचा चमत्कार घडवून आणू शकतं. दत्त महाराजांच्या या अथांग लीलांचा अनुभव घेण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं हा सुद्धा एक गुरुसंकेत असू शकतो. श्री गुरुचरित्र, कर्माचे पाश तोडणारे दिव्य अस्त्र आणि भक्तांच्या हाकेला धावून जाणारी चैतन्यमयी शक्ती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ म्हणजे साक्षात दत्ततत्वाचा कल्पवृक्ष आहे. या ग्रंथाच्या प्रत्येक ओवीत इतकी ताकद आहे की ती एखाद्या हताश माणसाला पुन्हा उभं राहण्याचं बळ देऊ शकते. हा ग्रंथ म्हणजे केवळ श्रीगुरूंची चरित्रे नसून ते मानवी मनाला शुद्ध करणारं एक ब्रह्मांडीय ज्ञान आहे. सिद्ध संकल्पाचा ग्रंथ, केवळ शब्दांची मांडणी नाही. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ सिद्ध आहे. याचा अर्थ असा की सरस्वती गंगाधर यांनी हा ग्रंथ लिहिताना त्यात आपल्या तपश्चर्येचं आणि गुरुभक्तीचं पूर्ण तेज उतरवलं आहे. जेव्हा आपण हा ग्रंथ उघडतो आणि मनोभावे वाचू लागतो, तेव्हा आपण कळत नकळत त्या उच्च लहरींशी व्हायब्रेशन्स जोडले जातो. म्हणूनच अनेकदा गुरुचरित्र वाचताना भक्तांना विशिष्ट सुवास येतो किंवा घरात कोणाचं तरी अस्तित्व असल्याचा भास होतो. हे साक्षात दत्तगुरूंच्या वास्तव्याचे प्रतीक आहे. अध्यायांचे गुपित, कोणत्या संकटावर कोणता अध्याय? गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय हा एका विशिष्ट चक्रावर आणि समस्येवर काम करतो. अध्याय 4, ज्यांच्या घरात कौटुंबिक कलह आहेत किंवा ज्यांना आपल्या वंशाचा आणि पूर्वजांचा आशीर्वाद हवा आहे, त्यांच्यासाठी हा अध्याय अत्यंत महत्त्वाचा आहे. अध्याय 10, हा अध्याय अज्ञानाचा नाश करतो. ज्यांना अभ्यासात किंवा कामात यश मिळत नाहीये, त्यांच्यासाठी हे ज्ञानाचे द्वार आहे. अध्याय 26, अन्नाची कमतरता किंवा दरिद्रता दूर करण्यासाठी या अध्यायाची प्रचिती मोठी आहे. अध्याय 35, ज्या स्त्रियांच्या आयुष्यात दुःख आहे किंवा ज्यांना कौटुंबिक स्वास्थ्य हवे आहे, त्यांच्यासाठी हा अध्याय संजीवनी आहे. अध्याय 51, हा अध्याय म्हणजे संपूर्ण ग्रंथाचा सार आहे. जेव्हा वेळ कमी असतो तेव्हा केवळ या अध्यायाचं वाचनही पूर्ण फळ देऊ शकतं. गुरुचरित्राचे मानसशास्त्रीय महत्त्व. आजच्या काळात मानसोपचार तज्ज्ञ ज्याला पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स म्हणतात, तेच तत्व गुरुचरित्रात ओतप्रोत भरलेलं आहे. यातील ओव्या जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्या सुप्त मनावर सबकॉन्शियस माइंड असा संस्कार होतो की माझा गुरु समर्थ आहे आणि तो माझ्या सोबत आहे. ही भावनाच माणसाला जगातील सर्वात मोठ्या संकटाशी लढण्याची शक्ती देते. पारायणातील मौन आणि एकांत. गुरुचरित्र पारायणात मौनाला खूप महत्त्व आहे. जेव्हा आपण बाहेरचं बोलणं बंद करतो तेव्हा आपल्याला आतला आवाज ऐकू येतो. हा ग्रंथ आपल्याला जगापासून तोडून स्वतःशी आणि ईश्वराशी जोडतो. 7 दिवसांच्या पारायणात जेव्हा भक्त जगाचा विसर पडतो तेव्हाच त्याला खऱ्या अर्थाने दत्त साक्षात्कार होतो.
स्मर्तृगामी तत्व आणि प्रचिती. दत्त महाराज हे स्मर्तृगामी आहेत. गुरुचरित्र हे त्या स्मरणाचं माध्यम आहे. या ग्रंथात सांगितलं आहे की भक्त ज्या ज्या ठिकाणी माझे स्मरण करेल त्या त्या ठिकाणी मी गुप्त रूपाने हजर असेन. हा विश्वासच भक्ताला संकटाच्या काळात स्थिर ठेवतो. गुरुचरित्र हे केवळ दुःख दूर करण्यासाठी नाही, तर दुःखाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी आहे. मित्रांनो, श्री गुरुचरित्र हा असा समुद्र आहे ज्याचा तळ कोणालाच लागला नाही. प्रत्येक पारायणात तुम्हाला एक नवा अर्थ आणि नवी प्रचिती मिळते. तुम्हाला गुरुचरित्राबद्दल अजून काय जाणून घ्यायला आवडेल? किंवा तुमच्या आयुष्यात गुरुचरित्रामुळे आलेला एखादा अनुभव आहे का? कमेंटमध्ये नक्की शेअर करा. या माहितीने कोणाचं तरी भलं होऊ शकतं, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.